सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आज आहे नवरात्रीचा तिसरा दिवस. तर आज मी तुम्हाला चंद्रघंटा माताची कथा सांगणार आहे, त्याचसोबत महालक्ष्मीची देखील कथा सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा आणि कमेंटमध्ये जय माता दी किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. मा दुर्गेच्या नऊ रूपांपैकी तिसरे रूप म्हणून पूजा केल्या जाणाऱ्या मा चंद्रघंटा यांचे रूप आश्चर्यकारक, तेजस्वी आणि दिव्य आहे. तिच्या कपाळावर चंद्रकोर असल्याने तिला चंद्रघंटा असे नाव देण्यात आले आहे, जो घंटाच्या आकारात दिसतो. तिच्या या रूपाची पूजा केल्याने भक्ताला धैर्य, निर्भयता आणि आध्यात्मिक जागृती मिळते. मा चंद्रघंटा यांचे हे रूप आपल्याला धैर्य, शक्ती आणि विजयाचा संदेश देते. माच्या कृपेने भय नाहीसे होते आणि भक्ताला दिव्य आभा प्राप्त होते. पौराणिक कथेनुसार जेव्हा देवी पार्वतीने कठोर तपश्चर्येद्वारे भगवान शिव यांना पती म्हणून प्राप्त केले, तेव्हा त्यांचा विवाह सामान्य गृहस्थांचा नसून योगी आणि महादेवांचा ठरला. जेव्हा भगवान शिव त्यांच्या लग्नाच्या मिरवणुकीसह कैलासातून बाहेर पडले, तेव्हा त्यांचे रूप अत्यंत भयानक होते. ते रुद्राच्या रूपात होते. त्यांच्या गळ्यात साप होता आणि त्यांना राखेने माखले होते. अघोरी भूत आणि आत्मे यांच्यासोबत ते होते. राजा हिमालय आणि देवी पार्वतीची आई मैना हे भयानक रूप पाहून घाबरले. त्यानंतर देवी पार्वतीने तिचे दिव्य शक्ती रूप प्रकट केले. तिने डोक्यावर चंद्रकोर धारण केला, तिच्या दहा हातांमध्ये शस्त्रे धारण केली आणि सिंहावर आरूढ होऊन तिचे दिव्य सौम्य आणि भयंकर रूप संतुलित केले. तिच्या कपाळावरील घंटा आकाराचा चंद्र तिच्या दिव्य शक्तीचे प्रतीक होता. या रूपाने आई चंद्रघंटा भगवान शिवांना शांत केले आणि त्यांच्या लग्नाच्या मिरवणुकीला सौम्य स्वरूप दिले. त्यामुळे लग्नाचे वातावरण हे भक्तिपूर्वक झाले आणि शुभ झाले. अशा प्रकारे आई चंद्रघंटा अवतरित झाली, ज्यांच्या पूजेने सर्व भय आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट होतात. प्राचीन काळी चंपावतीचा राजा चंद्रकेतू त्याच्या न्यायशासनासाठी प्रसिद्ध होता. तथापि एके दिवशी त्याने न कळत एका तपस्वी ऋषीचा अपमान केला. संतापलेल्या ऋषींनी राजाला शाप दिला की त्याचे राज्य अराजकता आणि भीतीने भरलेले असेल. राजाने क्षमा मागितली. मग ऋषींनी सांगितले की केवळ आई चंद्रघंटाच्या कृपेनेच हा शाप दूर होईल. ऋषींच्या शापामुळे चंपावतीमध्ये राक्षसांचा आणि वाईट शक्तींचा प्रभाव वाढला. लोक घाबरले, व्यापार ठप्प झाला आणि अन्न आणि पाण्याचा तुटवडा निर्माण झाला. सर्वत्र गोंधळ उडाला. राजा चंद्रकेतू स्वतः मानसिक त्रास आणि भयानक स्वप्नांनी ग्रासला. राजाने पुन्हा ऋषींचा आश्रय घेतला, ज्यांनी त्याला देवी चंद्रघंटाची पूजा करण्याची पद्धत सांगितली. तो म्हणाला, राजा, नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी देवी चंद्रघंटाची पूजा करा. तिच्या घंटाचा दिव्य आवाज तुमच्या राज्यातील सर्व संकटांचा नाश करेल. राजा त्याचे मंत्री आणि पुजारी देवी चंद्रघंटाला समर्पित कठोर तपश्चर्या करू लागला.
नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी जेव्हा देवीची स्तुती केली जात होती तेव्हा आकाशात एक दिव्य सोनेरी प्रकाश प्रकट झाला. सिंहावर बसलेली सोनेरी आभा असलेली देवी चंद्रघंटा प्रकट झाली. तिच्या घंटाच्या आवाजाने सर्व नकारात्मक शक्तींचा नाश होऊ लागला. देवी चंद्रघंटा प्रकट होताच चंपावती शहरात पसरलेली अराजकता संपू लागली. तिच्या घंटाच्या आवाजाने सर्व दुष्ट राक्षसांना घाबरवले आणि त्यांना पळून जाण्यास भाग पाडले. देवीने तिच्या त्रिशूळाने सर्व राक्षसांचा नाश केला आणि शहरातील शांती आणि आनंद परत केला. राजा चंद्रकेतूने देवीला कृतज्ञतेने नतमस्तक झाले. आई चंद्रघंटा त्यांना आशीर्वाद देत म्हणाले की जो कोणी खऱ्या मनाने तिची पूजा करेल त्याचे जीवन निर्भयता, शांती आणि समृद्धीने भरलेले असेल. हे शब्द ऐकून राजाने नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी शहरात मातेची विशेष पूजा करण्याची प्रतिज्ञा केली. त्याने माता चंद्रघंटा यांची एक भव्य मूर्ती स्थापित केली आणि नवरात्री दरवर्षी तिची पूजा करण्याचा विधी सुरू केला. हळूहळू मातेची कीर्ती संपूर्ण शहरात पसरली आणि जो कोणी खरोखर तिची पूजा करणारा भक्त सर्व भीती, त्रास आणि दुःखातून मुक्त झाला. अशा प्रकारे जर एखाद्याने खऱ्या मनाने आई चंद्रघंटा यांची पूजा केली, जरी एखाद्या व्यक्तीने अहंकार आणि अज्ञानामुळे चुका केल्या तरी त्या भक्ती, समर्पण आणि आईच्या कृपेने सुधारता येतात. अशा प्रकारे आई चंद्रघंटा यांची पूजा केल्याने सर्व नकारात्मक शक्ती नष्ट होतात आणि भक्तांना तिचे आशीर्वाद मिळतात. प्राचीन काळी महिषासूर नावाचा एक अतिशय शक्तिशाली राक्षस होता. त्याने कठोर तपश्चर्या केली आणि ब्रह्माकडे अमरत्वाचे वरदान मागितले. ब्रह्मा म्हणाले की अमरत्व अशक्य आहे, परंतु तो कोणत्याही देव किंवा मनुष्याकडून मारला जाणार नाही. त्याने हे वरदान दिले. महिषासुराने हे आपल्या अजिंक्यतेचे लक्षण म्हणून घेऊन तिन्ही लोकांमध्ये घर करायला सुरुवात केली. त्याने इंद्रलोकावर हल्ला केला, देवांना पराभूत केले आणि स्वर्गाचा स्वामी बनला. भयभीत देव भगवान विष्णू आणि शिव यांच्याकडे गेले आणि महिषासुराचा नाश करण्याचा मार्ग मागितला. मग सर्व देवांच्या शक्तीमधून एक चमत्कारिक शक्ती उदयास आली. ही शक्ती देवी दुर्गेचे तेजस्वी रूप होते. पण जेव्हा तिने पाहिले की महिषासूर कपट आणि क्रूरतेने आक्रमण करत आहे, तेव्हा ती दुसऱ्या भयंकर स्वरूपात प्रकट झाली. मा चंद्रघंटा. त्यानंतर तिच्या कपाळावर घंटासारखा चंद्रकोर होता. तिचे दिव्य रूप अत्यंत तेजस्वी होते आणि तिच्या दहा हातामध्ये तेजस्वी शस्त्रे होती. सिंहावर बसून ती युद्धभूमीवर गर्जना करत होती. माता चंद्रघंटा महिषासुराला युद्धासाठी आव्हान देत होती. तिच्या घंटांचा आवाज युद्धभूमीत घुमताच महिषासुराच्या सैन्यात गोंधळ उडाला. तिच्या त्रिशूळाने आईने अनेक राक्षसांना मारले. तिच्या घंटाच्या आवाजाने राक्षसांना घाबरवले आणि ते पळून गेले. महिषासुराने अनेक वेळा आपले रूप बदलले. कधी सिंह, कधी हत्ती, एक भयंकर राक्षस, पण आईने प्रत्येक वेळी त्याच्यावर हल्ला केला. शेवटी जेव्हा महिषासुराने एका भयंकर म्हशीचे रूप धारण केले आणि आईवर हल्ला केला, तेव्हा तिने तिच्या तलवारीने त्याचे डोके कापले. अशा प्रकारे आई चंद्रघंटाच्या पराक्रमाने महिषासुराचा नाश झाला आणि देवांना स्वर्गात जाण्याचा अधिकार परत मिळाला.
कहाणी महालक्ष्मीची. आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. त्याला दोन बायका होत्या. एक आवडती होती, दुसरी नावडती होती. आवडतीचं नाव पाट माधवराणी आणि नावडतीचं नाव चिमादेव राणी होतं. त्या राजाला एक शत्रू होता, त्याचं नाव नंदमनेश्वर होतं. तो क्षणी उडे, क्षणी बुडे, क्षणी अंतराळी जाई, क्षणी पाताळी जाई असा राजाच्या पाठीस लागला होता. त्यामुळं राजा वाळत चालला. एके दिवशी राजानं सर्व लोकांना बोलवले. नंदमनेश्वरला मारा म्हणून आज्ञा केली. सर्व लोकांनी राजाला बरं म्हटलं. त्याला जिकडे तिकडे शोधू लागले. त्याच नगरीत एक म्हातारीचा लेक होता. तो आपल्या आईला म्हणू लागला, आई आई मला भाकरी दे, मी राजाच्या शत्रूला मारायला जातो. म्हातारी म्हणाली, बाबा तू गरीबाचा पोर, चार पावलं पुढं जा, झाडाआड वाळली भाकरी खा, म्हणजे लोक तुला हसणार नाही. पोरानं बरं म्हणून म्हटलं. म्हातारीनं भाकरी दिली. म्हातारीचा पोर भाकरी घेऊन निघाला. सगळ्यांच्या पुढं गेला. इतक्यात संध्याकाळ झाली. सर्व लोक घरी आले. त्यांना नंदवनेश्वर काही सापडला नाही. तशी राजाला फार काळजी लागली. पुढं फार रात्र झाली. म्हातारीचा पोर तिथंच राहिला. पुढं मध्यान्ह रात्री काय झालं? नागकन्या देवकन्या तिथं आल्या. महालक्ष्मीचा वसा सांगू लागल्या. पोरानं विचारलं, बाई बाई यानं काय होतं? त्यांनी सांगितलं, पडलं जडलं सापडतं, मणिचिंतलं कार्य होतं. इतकं ऐकल्यावर तोही त्यांच्याबरोबर वसा वसू लागला. पूजा केली, घागरी फुंकल्या. पहाटेच महालक्ष्मी माय कोल्हापुरा जाती जागती झाली. तसा नागकन्या देवकन्याने आशीर्वाद मागितला, तसा यांनीही मागितला. तसा देवीनं दिला. राजाचा शत्रू मरेल, तुला अर्ध राज्य मिळेल, अर्ध भंडार मिळेल, माडीशी माडी बांधील, नवलवाट नाव ठेवील, तो वैरी डावा पाय मस्तकी घेऊन उद्या राजाच्या अंगणात मरून पडेल. असं म्हणून देवी अदृश्य झाली. म्हातारीचा पोर घरी आला. दुसऱ्या दिवशी राणी पहाटे उठली. परसात आली. राजाचा वैरी मेलेला पाहिला. तिला आनंद झाला. तशी तिनं ही गोष्ट राजात जाऊन सांगितली. राजाने चौकशी केली. म्हातारीचा पोर सगळ्यांच्या मागं होता. त्यानं याला मारलं असेल असं लोकांनी राजाला सांगितलं. राजानं त्याला बोलावू धाडलं. म्हातारीचा पोर राजाच्या घरी आला. त्यानं राजाला विचारलं, राजा राजा आळ नाही केला, अन्याय नाही केला, मला इथं का बोलावलं? राजा म्हणाला, भिवू नको, घाबरू नको. माझा वैरी नंदमनेश्वर कोणी मारला? सगळे लोक तुझं नाव सांगतात, याचं काय कारण ते सांग. राजाला पोर म्हणाला, राजा मी मारला नाही, पण तो देवीच्या वरानं मेला. राजा म्हणाला, ती देवी कोणती? तिला तू कोठे भेटलास? पोर म्हणाला, सगळ्यांच्या पाठीमागून निघालो, त्यांच्या पुढं थोडा गेलो, शिळी भाकरी झाडाआड करून खाल्ली. येता येता रात्र झाली. झाडाखाली वस्ती केली. रात्री नागकन्या देवकन्या तिथं आल्या. त्यांनी महालक्ष्मीचा वसा बसला. त्यांची मी चौकशी केली. पुढं मी पूजा केली, घागरी फुंकल्या. पहाटेच महालक्ष्मी माय कोल्हापुरा जाती जागती झाली. सर्वांना आशीर्वाद दिला तसा मलाही दिला. तुला आशीर्वाद काय मिळाला? मला आशीर्वाद असा मिळाला की शत्रू मरेल, अर्ध राज्य मिळेल, अर्ध भंडार मिळेल, माडीशी माडी बांधील, नवलवाट नाव ठेवील, असं म्हणून देवी अदृश्य झाली. मग आम्ही उत्तर पूजा केली.
तातू घेऊन घरी आलो तो तुझं बोलवणं आलं. राजानं हकीकत ऐकली, आनंदी झाला. पोराला अर्ध राज्य दिलं, भंडार अर्ध दिलं, माडीशी माडी बांधून दिली, नवल वाट नाव ठेवलं. पुढं म्हातारीचा पोर आनंदानं वागू लागला. ही बातमी राणीला समजली. राणीनं नवल वाटाला बोलावणं धाडलं. महालक्ष्मीचा वसा कसा म्हणून विचारलं. नवल वाटानं तातू दाखवला. तिला सांगितलं, अश्विन मास येईल, पहिली अष्टमी येईल, त्या दिवशी सोळा सुतांचा तातू तेल हळद लावून करावा. सोळा दुर्वा सोळा तांदूळ घेऊन तुळशीची पंचामृती पूजा करावी. सोळा अर्घ्य द्यावीत. मग धूप दीप दाखवावा, नैवेद्य दाखवून कहाणी करावी. ज्यास हा वसा घेणं असेल त्यानं तातूची पूजा करावी. तातू हातात बांधावा. दुसरी कहाणी चतुर्थीला व तिसरी चतुर्दशीला करावी. याप्रमाणे दर अश्विन मासी करावा. स्वतः तिने वसा समजून घेतला. ते व्रत पाळू लागले. पुढे एके दिवशी काय झालं, राजा राणीच्या महाली आला. सारी पाठ खेळू लागला. राजानं राणीचा तातू पाहिला. हे काय म्हणून विचारलं. राणीनं तातूची हकीकत सांगितली. राजा म्हणाला, माझ्या घरी हारे बहु, दोरे बहु, कांकणे बहु, कळावे बहु, व्रताचा सूत तोडून टाक, मला याची गरज नाही. पुढं रात्र झाली. राजा राणी निजली. सकाळी दासी भटकी महाल झाडू लागल्या. केरात त्यांना तातू सापडला. दासीनं तो तातू नवल वाटाला दिला. त्याला राणीचा राग आला. इतक्यात काय चमत्कार झाला. त्याला नावडती राणी भेटली. तिनं तो तातू मागितला. हा म्हणाला, उतशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. तिनं सांगितलं, उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. तसा तातू तिच्या हवाली केला. वसा सांगितला. पुढं अश्विन मास आला. पहिली अष्टमी आली. त्या दिवशी काय चमत्कार झाला. देवी महालक्ष्मीनं म्हातारीचं सोंग घेतलं. पाट माधव राणीची महाली गेली. महालक्ष्मी तिला आठवण आहे किंवा नाही हे पाहू लागली. तो घरात कोठे काहीच तयारी दिसेना. तेव्हा ती पाट माधव राणीला म्हणू लागली, अगं अगं पाट माधव राणी, पुत्राची माय, आज तुझ्या घरी काय आहे? राणीनं उत्तर दिलं, आज माझ्या घरी काही नाही. तेव्हा ती राणीला पुन्हा म्हणाली, अगं अगं पाट माधव राणी, पुत्राची माय, म्हातारीला पाणी देशील तर तुझ्या राज्याला पुरे होईल. राणीनं उत्तर दिलं, म्हातारीला तांब्यावर पाणी दिलं तर माझ्या राज्याला पुरणार नाही. तेव्हा म्हातारीनं पुन्हा पाट माधव राणीला हाक मारली, अगं अगं पाट माधवराणी, पुत्राची माय, म्हातारीला दही भाताची शिदोरी देशील तर तुझ्या राज्याला पुरे होईल. राणी म्हणाली, म्हातारीला दही भाताची शिदोरी दिली तर माझ्या राज्याला पुरणार नाही. म्हातारीला राग आला. तिनं शाप दिला. तो काय दिला, सवतीच्या नाहाने डाराडुरी करीत असशील, अर्ध अंग बेडकाचं अर्ध अंग मनुष्याचं अशी होऊन पडशील. इतकं राणीनं ऐकलं, खदा खदा हसली. पुढं म्हातारी निघून गेली. तो चिमादेव राणीच्या महाली आली. इकडे तिकडे पाहू लागली. तो तिला जिकडे तिकडे गडबड दिसली. एकीकडे पूजेचं साहित्य दिसलं, दुसरीकडे महालक्ष्मीचा मुखवटा मांडलेला पाहिला. तिनं चिमादेव राणीला विचारलं, अगं अगं चिमादेव राणी, पुत्राची माय, आज तुझ्या घरी काय आहे? तिनं उत्तर दिलं, आज माझ्या घरी महालक्ष्मी आहे. तेव्हा म्हातारी म्हणाली, महालक्ष्मी म्हणतात ती मीच. राणी म्हणाली, कशानं ओळखावी, कशानं जाणावी? तो ती सकाळी कुवारीन झाली, दुपारी सवाशीन झाली, संध्याकाळी पोक्त बायको झाली. अशा तिन्ही कळा तिनं तिला पालटून दाखवल्या. नंतर राणीनं तिला घरात बोलवलं. न्हाऊ माखू घातलं, पितांबर नेसायला दिलं, चौरंग बसायला दिला.
राणीनं व नवलवाटानं तिची पूजा केली. संध्याकाळ झाली. देवीसमोर दोघे जण घागरी फुंकू लागले. तसा घागरीचा आवाज राजाच्या कानी गेला. धुपाचा वास महाली आला. तशी राजानं चौकशी केली. शिपायांना हाक मारली, नावडतीच्या घरी आवाज कशाचा येतो तो तुम्ही पाहून या. शिपाई नावडतीच्या घरी आले. महालक्ष्मीचं दर्शन घेतलं. तसेच ते परतले. राजाच्या महाली आले. पाहिलेली हकीकत सांगितली. तसा राजा म्हणाला, मला तिथं घेऊन चला. शिपाई राजाला घेऊन राणीकडे आले. राणीनं पंचायती ओवाळली. राजाचा हात धरला. मंदिरात घेऊन गेली. सारीपाट खेळू लागली. खेळता खेळता पहाट झाली. पहाटेस महालक्ष्मी माय कोल्हापुरात जाती जागती झाली. तसं राणी म्हणाली, माय मला आशीर्वाद दे. महालक्ष्मी म्हणाली, तुला आशीर्वाद काय देऊ? राजा तुला सकाळी घेऊन जाईल आणि तुझी सवत तुझ्या न्हाणी डाराडुरी करील. अर्धांग बेडकाचं अर्धांग मनुष्याचं अशी होऊन पडेल. तशी चिमादेव राणीनं तिची प्रार्थना केली की तिला इतका कडक शाप देऊ नये. तसं देवीनं सांगितलं की राजा तिला बारा वर्षे मनात तरी धाडेल. असं म्हणून देवी अदृश्य झाली. उजाडल्यावर राजानं तिला रथात घातलं. वाड्यासमोर घेऊन आला. पाट माधव राणीला निरोप धाडला की राजा राणीला घेऊन येतो आहे, तिला तू सामोरे ये. तशी ती फाटकं तुटकं नेसली. घाणेरडी चोळी अंगात घातली. केस मोकळे सोडले. कपाळी मळवट भरला. जळतं खापर डोकीवर घेतलं आणि ओरडत किंचाळत पुढे आले. तो राजाने विचारलं की ओरडत किंचाळत कोण येत आहे? भूत आहे की खेत आहे? शिपायाने सांगितलं, भूत नाही, खेत नाही, तुझीच राणी तुला सामोरे येत आहे. राजा म्हणाला, तिला रानात नेऊन मारून टाका असा शिपायांना हुकूम केला आणि आपण उठून महाली आला. राजा राणी सुखानं नांदू लागली. इकडे शिपायांनी पाट माधव राणीला रानात नेली. तिला राजाचा हुकूम सांगितला. राणी मुळूमुळू रडू लागली. तसं शिपायाने सांगितलं, बाई बाई रडू नको, आम्ही तुझ्या हातचे खाल्ले प्यायले आहे, आमच्याच्यानं काही तुला मारवत नाही, म्हणून आम्ही तुला सोडून देतो, पुन्हा तू या राज्यात काही येऊ नको असं म्हणाले. राणीला तिथे सोडून दिलं. आपण निघून नगरात आले. नंतर ती तशीच फिरता फिरता एका नगरात गेली. पहिल्यांदा कुंभाराच्या आळीत गेली. तिथं नव्या राणीला नवा कळस घडवत होते, परंतु एकही कळस उतरेना. त्यांनी चौकशी केली, नवा माणूस कोण आला आहे? तो ही सापडली. त्यांनी तिला हकलून पिटवून लावली. पुढे ती कासाराच्या आळीत गेली. तो तिथं नव्या राणीला चुडा करत होते, पण एकही चुडा उतरेना. तेव्हा चौकशी केली, नवा माणूस कोण आला आहे? तेव्हा ही सापडली. लोकांनी तिला हकलून पिटवून लावली. तिथून निघाली ती सोनाराच्या आळीत गेली. तिथं नव्या राणीला नवा दागिना घडवीत होते, तो एकही दागिना उतरेना. तेव्हा त्यांनी चौकशी केली, नवा माणूस कोण आला आहे? तेव्हा ही सापडली. त्यांनी तिला हकलून पिटवून लावली. तिथून निघाली ती साड्यांच्या आळीमध्ये गेली. तिथं नव्या राणीला नवी साडी विणत होते, पण एकही साडी उतरेना. मग त्यांनी चौकशी केली, नवा माणूस कोण आला आहे? इकडे तिकडे पाहू लागले तर तो ही सापडली. मग तिला तेथून हकलून पिटवून लावली. पुढं ती रानात निघून गेली. जाता जाता ऋषींची गुफा दृष्टीस पडली. तिथं गेली तो ऋषी ध्यानस्थ बसले होते. ती तिथंच राहिली. ऋषी स्नानाला गेले म्हणजे ही आपली सारवासारव करी अशी तिने बारा वर्षे सेवा केली. ऋषी प्रसन्न झाले. ते म्हणाले, इथं झाड सारवण कोण करतं? त्यांना माझ्या समोर यावं. तशी ती ऋषींच्या पुढे आली. नमस्कार केला. ऋषींनी झाड सारवणाचं कारण विचारलं. ती म्हणाली, अभय असेल तर सांगते. ऋषींनी अभय दिला. राणीनं पहिल्यापासून हकीकत सांगितली. ऋषींनी पोथ्या पुस्तकं वाचून पाहिली. तो तिच्यावर महालक्ष्मीचा कोप आहे असं समजलं.
ऋषींनी तिच्याकडून महालक्ष्मीची पूजा करवली. रात्री घागरी फुंकवल्या. पहाटे महालक्ष्मी माय कोल्हापुरात जाती जागती झाली. तसा राणीनं आशीर्वाद मागितला. देवी रागवली होती. ऋषींनी देवीजवळ क्षमा मागितली. तेव्हा देवीनं शाप दिला, या झाडाखाली सगळी तयारी कर, पाय धुवायला पाणी ठेव, चंदनाची उटी ठेव, फराळाची तयारी कर, कापुरी विडा ठेव, वाळ्याचा पंखा ठेव, त्याला सगळ्याला तुझ्या हाताचा वास येऊ लागेल. राजा इथं आज उद्या येईल, तहानलेला असेल, त्याचे शिपाई थंड पाण्याचा शोध करतील, ते ही सगळी तयारी पाहतील, राजाला जाऊन सांगतील, नंतर राजा इथं येईल. त्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी तिथं राजा आला. थंडगार छाया पाहिली, स्वस्थ बसून विश्रांती घेतली. नंतर पाय धुतले, पोटभर फराळ केला, पाणी प्यायला, कापुरी विडा खाल्ला, आत्मा थंड झाला. पुढे राजाने शिपायांना विचारलं, इथं मी पाणी प्यायलो, फराळ केला, विडा खाल्ला, याला सगळ्याला पाट माधव राणीच्या हाताचा वास कसा आला? शिपाई म्हणाले, अभय असेल तर सांगतो. राजानं अभय दिलं. तेव्हा शिपाई म्हणाले, आम्ही तिच्या हातचं खाल्लं प्यायलो, आमच्याच्यानं काही तिला मारवलं नाही, म्हणून आम्ही तिला सोडून दिलं. राजा म्हणाला, असं असेल तिचा आसपास तुम्ही शोध सुरू करा. शिपाई निघाले. ऋषींच्या गुफा पाहिल्या, तिथंही सापडले. राजाला जाऊन शिपाईने सांगितलं. राजा उठला, ऋषींच्या गुफेत गेला, त्यांचं दर्शन घेतलं. ऋषींनी ओळखलं, त्याला सगळी हकीकत सांगितली. पुष्कळसा बोध देखील केला. राणीला नमस्कार करायला सांगितलं. नंतर तिला हवाली केलं. तसं उभयंतांनी ऋषींना नमस्कार केला. त्यांनी त्यांना आशीर्वाद दिला. पुढे राजानं तिला रथात घातलं, आपल्या नगरी घेऊन आला, बाहेर उभा केला. राणीला निरोप पाठवला, राजा पाट माधव राणीला घेऊन येत आहे, त्याला तू सामोरे ये. तशी राणी न्हाली, माखली, पितांबर नेसली, शालजोडी पांघरली, अलंकार घातले, नगराच्या नारी बरोबर घेतल्या आणि वाजत गाजत राणी समोर गेली. राजाने विचारलं, वाजत गाजत कोण येत आहे, नागकन्या की देवकन्या? तसं शिपायाने सांगितलं, नागकन्या नाही, देवकन्या नाही, तुझीच राणी तुला सामोरे येत आहे. तेव्हा राजा पाट माधव राणीला म्हणाला, तू जर अशी सामोरी आली असतीस तर तुला इतके हाल भोगावे लागले नसते. राणी उगीच बसली. राजानं चिमादेव राणीला उचलून रथात घेतलं आणि दोघींसह वाजत गाजत आला. सुखानं राज्य करू लागला. जशी पाट माधव राणीवर महालक्ष्मी माय कोपली तशी तुम्हा आम्हावर न कोपो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफळ संपूर्ण हो. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.